Nandini Tayde, A B N news live Marathi channel मध्ये आपले स्वागत. आपण बघत आहात एबीएन न्यूज लाईव्ह मराठी. वाघोदा बुद्रुक व निंभोरा बुद्रुक ग्रामपंचायतीच्या आडमुठ्या धोरणामुळे महाराष्ट्र शासनाच्या प्रयत्नांची होत आहे पायमल्ली. महाराष्ट्र शासनाने नेहमी राज्यातील नदी व तलावांचे जल प्रदूषण कसे थांबविता येईल याकरिता शर्थीचे प्रयत्न केलेले आहे. एकीकडे शासन नदी व तलावांचे पाणी प्रदूषित होऊ नये तसेच जनसामान्यांच्या आरोग्यास धोका निर्माण होणार नाही या दृष्टीने दरवर्षी गणरायांच्या विसर्जनाकरिता लाखोंचा निधी खर्च करून पाण्याचे कृत्रिम हौद उभारत आहेत. तर दुसरीकडे वाघोदा बुद्रुक व निंभोरा बुद्रुक ग्रामपंचायत सुकी नदी पात्राला घन कचरा प्रकल्पाची आरक्षित जागा गृहीत धरून कुठल्याही दुष्परिणामांचा विचार न करता बेजबाबदारपणे सुकी नदी पात्रातच ग्रामपंचायत कर्मचारी गावातील घाणीचे व कचऱ्याचे भरलेले ट्रॅक्टर रिकामे करण्याचे काम करीत आहे. वाघोदा बुद्रुक व निंभोरा बुद्रुक ग्रामपंचायतीच्या या बेजबाबदार व आडमुठ्या धोरणामुळे सुकी नदीचे जल प्रदूषित होऊन जनसामान्यांच्या आरोग्यास धोका निर्माण होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्या अनुषंगाने शासन प्रशासनाने वाघोदा व निंभोरा ग्रामपंचायतीचा मनमानी कारभार थांबवून योग्य ती कारवाई करावी अशी चर्चा सर्वत्र होत आहे. प्रतिनिधी शरद तायडे, निंभोरा.
Snow Music Studio.